हडपसर पोलीस स्टेशनच्या अभिलेखावरील गुन्हेगार बाळू डोके, वयवर्ष 37, राहणार हडपसर पुणे, तसेच आदित्य उर्फ दादा बबन शिंदे यांच्यावर गंभीर दुखापत करणे, सरकारी कर्मचाऱ्यांना मारहाण करणे, दुखापत करणे व इतर असे अनेक गुन्हे दाखल आहेत. त्याच्या विरोधात स्थानबद्धचा प्रस्ताव तयार करून पोलीस आयुक्त परिमंडळ 5 पुणे यांच्या मार्फतीने पाठविला होता. त्यानुसार पोलीस आयुक्त पुणे शहर यांनी स्थानबद्ध आदेश 25 मार्च व 26 मार्च अन्वये एका वर्षाकरिता मध्यवर्ती कारागृह बुलढाणा येथे ठेवण्याकामी आदेश पारित केला आहे. नमूद आरोपी सध्या जेलमध्ये जमा आहे. दरम्यान सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उप आयुक्त राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय मोगले, पोलीस निरीक्षक निलेश जगदाळे, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, प्रवीण शिंदे, अंमलदार शरद चव्हाण, प्रशांत दुधाळ, आश्लेषा माने, मनीषा जरांडे यांनी केलं.
आपण पाहतात महाराष्ट्राची बातमी, Maharashtra Marshal Times Pune.